वतीने मानाचा मुजरा. आज या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा आणि भव्य प्रवेश सोहळा ज्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय ते आदरणीय नामदार माझे मित्र कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले, ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केला ते मावळचे खासदार आदरणीय आप्पासाहेब बारणे, ज्यांच्या नेतृत्वाखाली या karjat मतदारसंघामध्ये आपण सर्व मंडळी काम करतो ते आदरणीय कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे, जिल्हा प्रमुख संतोषजी भोईर, संपर्क प्रमुख विजूभाऊ पाटील आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर मंडळी, उपस्थित सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, महिला आघाडी आणि खास करून मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे ती इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडिया यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि ज्यांनी आता नुकताच आपल्या शिवसेनेमध्ये <clears throat> प्रवेश केला ते आदरणीय माझे मित्र कुलदीपक शेंडे आणि जाधव आणि त्यांच्याबरोबर असंख्य जे कार्यकर्ते या ठिकाणी प्रवेश करणार आहेत त्यांचं मी या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. मित्रा मित्रांनो, या ठिकाणी हा मेळावा संपन्न होत असताना विधानसभेच्या इलेक्शन नंतर मला वाटतं एवढा मोठा पहिल्यांदाच या ठिकाणी मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. आणि मेळावा संपन्न होत असताना आज या ठिकाणी शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, नगरसेवक, माजी नगराध्यक्ष आणि ह्या सर्व गोष्टीला मार्गदर्शन करण्यासाठी आज या ठिकाणी नामदार मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, मी या ठिकाणी आपल्याला सांगेन का आपण आदरणीय बाळासाहेबांच्या विचारावर आपण मंडळी या ठिकाणी काम करतोय. काही या ठिकाणी शिवसेनेमधले कार्यकर्ते तीन तीन दशक, चार चार दशक या ठिकाणी शिवसेनेमध्ये काम करतायत. वास्तविक पाहता शिवसैनिकांना मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे असं मला बिलकुल या ठिकाणी वाटत नाही, कारण ह्या शिवसैनिकांनी या karjat मतदारसंघामध्ये पंचवीस वर्ष इतिहास घडवला आहे, ही वस्तुस्थिती या ठिकाणी आपल्याला सांगायला पाहिजे. या ठिकाणी खासदार दिले, या ठिकाणी आमदार दिले, त्यावेळेला देवेंद्र साटम तीन वेळा आमदार होते आणि आता महेंद्र शेठ दुसऱ्यांदा या ठिकाणी आमदार झालेत. मी या ठिकाणी खात्रीपूर्वक कार्यकर्त्यांना सांगेन, मित्रांनो, आपण जीवनामध्ये काम करत असताना कुठलंही काम, कुठलंही पद हे कमी दर्जाचं नसतं. ज्या ज्या वेळेला आपला पद मिळतं, ज्या ज्या वेळेला जी आपल्याकडे जबाबदारी देते देतात त्या जबाबदारीचं, त्या पदाचं सोनं करण्याची ही जबाबदारी ही आपली स्वतःची असते. जीवनामध्ये एकदाच संधी आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होते. मनामधले हेवे देवे, अंतर्गत वाद आपण बाजूला ठेवून या ठिकाणी होणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, त्या ठिकाणच्या नगरपालिका असतील, ह्या नगरपालिका आज आपल्या निवडणुका आहेत.
आपलं कर्तव्य काय होतं? खासदार निवडून देणं. आपण खासदार निवडून दिले. सेकंड पार्टमध्ये आपलं कर्तव्य काय होतं का विधानसभेमध्ये आपला आवाज उठवण्यासाठी, आपलं त्या ठिकाणी प्रकट मन मा-, मत मांडण्यासाठी आमदार पाहिजेत, त्या आमदारांना आपण त्या ठिकाणी निवडून दिलं. आता खऱ्या अर्थाने कसरत आपली आहे मित्रांनो. आज कोणतरी नगरसेवक होणार आहे, कोणतरी जनतेमधला नगराध्यक्ष होणार आहे, कोणतरी या रायगड जिल्हा परिषदेचा जिल्हा परिषद सदस्य होणार आहे, कोणतरी पंचायत समितीचा सभापती होणार आहे. आणि मग हे सगळं काम करत असताना आपल्याला या ठिकाणी मी खात्रीने सांगेन मित्रांनो, हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. ज्या वेळेला बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या मनामध्ये एकदा का बाळासाहेब संसारले का तो रात्रीचा दिवस एक करतो आणि बाळासाहेबांचा भगवा फडकण्यासाठी तो त्या ठिकाणी सज्ज असतो. हा आतापर्यंतचा इतिहास आहे मित्रांनो. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला नम्रपणे सांगेन मित्रांनो का आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आज आपल्याकडे खासदार आहेत, या महाराष्ट्र राज्यामध्ये आपले नामदार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, आपल्याकडे भरत शेठ सारखे मंत्री आहेत, आपल्याकडे खासदार आहेत, आपल्याकडे आमदार आहेत. पण मी या ठिकाणी आपल्याला खात्रीपूर्वक सांगेन का आपल्याला जिल्हा परिषदेची सत्ता ही खूप महत्त्वाची आहे. मी या ठिकाणी उपाध्यक्ष झाल्यानंतर भरत शेठ आम्ही एकत्र त्या ठिकाणी काम करत होतो. आमच्या कालावधीमध्ये आम्ही त्या ठिकाणी हजारो कोटीची त्या ठिकाणी कामं केली आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जो आम्ही पाच वर्षामध्ये काम केला आणि त्या कामाच्या जोरावर ह्या रायगड जिल्हा परिषदेमध्ये असणारे चार लोक त्या ठिकाणी आमदार झाले, हे ते त्या ठिकाणी कोणाला विसरता येणार नाही. म्हणजे एवढा जिल्हा परिषदेच्या कामामध्ये मित्रांनो ताकद आहे. या राज्य शासनाच्या असणाऱ्या सगळ्या स्कीम असतात, राज्य शासनाच्या असणाऱ्या योजना ह्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पंचायत समितीमध्ये त्या ठिकाणी वितरित केल्या जातात. एवढी ताकद, एवढा महत्त्वाचा निधी आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होतो. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला सांगेन का आपण त्या ठिकाणी कामाला लागलं पाहिजे. आज आपल्याकडे सगळं काय आहे. आपण आमदारकीच्या वेळेला रात्रीचा दिवस केलात मित्रांनो, अनेक लोकांनी त्या ठिकाणी वल्गना केल्या का आमदारांचं काय होईल, पण ज्या वेळेला आम्ही प्रवेश केला त्यावेळेला मी आमदारांना शब्द दिला होता का तुमचा विजय झाल्याशिवाय भाई शिंदे गप्प बसणार नाही. आणि तशा पद्धतीचा विजय आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी विजय संपादन केला. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला नम्रपणे सांगेन मित्रांनो का आज जिल्हा परिषदेची सत्ता, या खोपोली नगरपालिकेची सत्ता येणं आपल्याला फार कर्म प्राप्त आहे. या नगरपंचायत नगरपालिकेमध्ये आपले दहा नगरसेवक महेंद्र शेठ या ठिकाणी आहेत. मी भरत शेठला खात्रीपूर्वक सांगेन का आपण या शिवसेनेच्या पाठीमागं ठामपणे उभे आहेत. मी खात्रीपूर्वक सांगेन कुलदीपक शेंडे सारखे आज मातबर नगर नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष आपल्याकडे आलेले आहेत. मी खात्रीने सांगेन की ह्या खोपोली नगरपालिकेमध्ये केवळ शिवसेनेचे पंचवीस अधिक नगरसेवक निवडून येतील हे मी खात्रीने सांगतो. कारण दोन हजार मागच्या वेळेला आम्ही बघितलं, थोड्यासाठी नगराध्यक्ष पद आमचं त्या ठिकाणी हुकलं.
नाहीतर नगराध्यक्ष सुद्धा त्यावेळेला शिवसेनेचा झाला असता. आणि म्हणून मी कार्यकर्त्यांना या ठिकाणी नम्रपणे विनंती करेन, या ठिकाणी महिला आघाडी आपल्याकडे काम करते, अनेक अंगीकृत संघटना आपल्याकडे या ठिकाणी काम करतायत आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना खऱ्या अर्थाने नगरसेवक, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, सभापती, पंचायत समिती सदस्य होण्याची संधी आज आपल्याला आमदार साहेब आणि या व्यासपीठावर बसलेली मंडळी या ठिकाणी देणार आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन, आपल्याला शुभेच्छा देईन का या संधीचं सोनं करा, या सत्तेच्या संधीचं सोनं करा आणि पुन्हा एकदा या रायगड जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकल. अशी.